मिरज बस आगारमध्ये नवीन 5 बसेस दाखल. खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी लोकार्पण करून बस प्रवासाचा आनंद लुटला. भाऊंनी बसची बेल देऊन प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. मिरज आगारातील ST बसेसची दुरावस्था झाल्याने नवीन बसेसची मागणी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केली होती. आज 20 बसेसपैकी 5 बसेस मिरज आगारात दाखल झाल्या आणि याचा लोकार्पण सोहळा खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या हस्ते संपन्न झाला. आणि या बसेसमध्ये खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी बसून बस प्रवास आनंद लुटला. भाऊंनी बसची बेल देऊन सुरक्षित बस प्रवासाची सगळ्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, निरंजन आवटी, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, पांडुरंग कोरे, श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. मिरज आगारात असलेल्या शिवशाही बसचीही दुरावस्था झाल्याने लांब टप्प्याच्या प्रवासासाठी वातानुकूलित बसेस मागणी करणार असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली आहे.
आज आपल्या मिरज शहरामध्ये एक वैभवात भर पडते. आज परिवहन मंत्र्यांच्याकडून आपल्याला आपण विनंती केली, ती विनंती मान देऊन त्यांनी आपल्याला नवीन 5 बस ह्या आपल्या डेपोमध्ये रुजू केलेली आहेत. आमचं डिमांड 20 गाड्याचं आहे. 10 ग्रामीणला द्या आणि 10 शहराला द्या. आणि तिचं विनंती मान्य करून पहिल्या टप्प्यामध्ये आज 5 बस आपल्या इथं रुजू झालेले आहेत, त्याचं आम्ही पूजन केलेलं आहे. आज त्या इथल्या आपल्या ST महामंडळाच्या बर्गे साहेबांच्या केलेली आहे. निश्चितच मी 5 मार्चला मी त्यांना पत्र दिलं होतं की आम्हाला ही बस आपल्याला उपलब्ध करून त्या बस मध्यंतरी कोरोनामध्ये त्या खराब झालेल्या बस आहेत, बऱ्याच रिजेक्ट झाल्या बस आहेत आणि त्या पद्धतीनं ह्या बसेसची उपलब्धता मिळाली आहे. याचबरोबर आज दुसरं वैभव म्हणजे आपलं ST depot आहेत. आपले ST depot खूप जुने होते, ग्रामीणचा आणि शहराचाही. त्यासाठीही आपल्याला शासनानं पैसा उपलब्ध करून दिला आणि शासनानं पैसा उपलब्ध करून दिल्यानंतर आता त्याचं काम प्रगतीपथावर आहे. काही महिन्यामध्येच आपल्याला ग्रामीणचं बस स्टॉप आपल्याला उपलब्ध करायला मिळेल. शहराचा बस पण चालू करून आपण तोही उपलब्ध करून देऊ. आणि निश्चितच इथं काही अडचणी असतील तर हे लालपरी ही गरिबांची आहे आणि त्या लालपरीच्या गरिबाच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध असते. पण गाड्या चांगल्या कंडिशन असाव्या, सुखरूप घरी पोचावं, घरून आपल्या शहरात कुठं सुखरूप पोचावं, ह्या दृष्टिकोनातून ST महामंडळ काम करत असतं. आमचंही कर्तव्य, लोकप्रतिनिधी म्हणून आमचंही कर्तव्य आहे इथं तर सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. ह्या दृष्टिकोनातून आज ह्या बस केल्या त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आणि आज ईद मुबारक सगळ्यांना, सण आहे ईद मुबारक सगळ्यांना. काल दसरा गुढीपाडवा झाला, आज ईद मुबारक आहे, सगळ्यांना ईद मुबारकच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.